सर्वसाधारणपणे कलावंत हा एक समाजामधला वेगळा घटक आहे असं आपण मानतो. मूलतः कलेसाठी कलावंत परिश्रम घेतात, त्याच्यासाठी तन आणि मन झिजवतात. ही गोष्ट जरी खरी असली आणि आपल्याला माहीत असली तरी वस्तुतः आपल्यापैकी प्रत्येकाने जो व्यवसाय म्हणून निवडला आहे, ज्याचं शिक्षण घेतलं आहे किंवा ज्याच्यासाठी आपण दिवसरात्र परिश्रम करत आहोत, ते परिश्रम सुद्धा या कलावंतांच्या इतकेच मनापासून धडाडीने आलेल्या अनेक संकटांना तोंड देऊन पार पाडलेले आहेत, ही गोष्ट खरी आहे. आता गीत रामायण हा आपला सगळ्यांचा एक आवडता विषय किंवा आपल्या मर्मबंधातली ठेव म्हणावी असं आहे. महाराष्ट्रामध्ये गीत रामायण ज्यांनी लोकप्रिय केलं त्या बाबूजींबद्दल ही एक गोष्ट आहे. आता बाबूजींनी गीत रामायण सादर केलं, यथावकाश त्याला प्रसिद्धी मिळायला लागली आणि महाराष्ट्रामध्ये जागोजागी या बाबूजींचे गीत रामायणाचे म्हणजे गीत गायनाचे कार्यक्रम नित्य नियमाने व्हायला लागले. त्याला अलोट अशी गर्दी व्हायला लागली, लोकांना ते पसंत पडायला लागलं. पण 1991-92च्या दरम्यान लागोपाठ सलग 3 वेळेला म्हणजे 2 महिन्याच्या अवधीमध्ये 3 वेळेला या बाबूजींचं गीत रामायण ऐकण्याचा मला योग आला. सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा एक चाहता किंवा गीत रामायणावर प्रेम करणारा असा एक साधा रसिक म्हणून मी या गीत रामायणाच्या कार्यक्रमाला शिवाजी मंदिर म्हणजे दादरमध्ये जे एक सभागृह नाट्यगृह आहे त्या ठिकाणी गेलो. गर्दीने हॉल तुडुंब भरलेला होता. सगळ्यांच्या उत्सुकता शिगेला पोहोचलेली होती. योग्य वेळी यथावकाश नाटकाचा म्हणजे सभागृहाचा तो पडदा उघडला. समोर आमच्या सगळ्यांचं आदराचं स्थान बाबूजी स्थानापन्न झालेले होते. त्यांनी थोडा वेळ त्यांच्या वाद्यांची जुळणी करून प्रास्ताविक केलं आणि आता गीत रामायण गायला मी सुरुवात करतो असं सांगितलं. थोडा वेळ पेटीवर स्वराची जी काही मैफिल रंगवण्याची पूर्वतयारी असते त्यांनी त्या धून वाजवल्या आणि मग अचानक आपल्या गळ्याशी हात नेत जरा खाकरत खोकरत पूर्ण सभागृहाचं लक्ष आपल्याकडे लागलेलं आहे हे बघून या बाबूजींनी अतिशय धीर गंभीर स्वरामध्ये लोकांना सांगायला सुरुवात केली की तब्येत थोडीशी नरम आहे आणि घसाही खराब आहे, तरी मी गाणारे. आता एवढ्या मोठ्या गायकाची तब्येत खराब आहे, त्याचा घसाही थोडासा खराब आहे, तरी केवळ समोर जमलेल्या श्रोतृवृंदासाठी, त्यांच्या चाहत्यांसाठी लांब लांबहून दादर गाठून त्या सभागृहामध्ये म्हणजे शिवाजी मंदिर नाट्य मंदिरामध्ये जमा झालेल्या रसिक प्रेक्षकांसाठी काळजावर दगड ठेवून आणि आपल्या शरीराला त्रास होत असतानाही बाबूजी आपल्यासाठी गीत रामायण पुढे सादर करणार आहेत अशी एक भावना एका क्षणामध्ये त्या नाट्यगृहामध्ये निर्माण झाली आणि टाळ्यांचा कडकडाट झाला. पुढचं सगळं गीत रामायण नेहमीच्या पद्धतीने अतिशय रंगतदारपणे सादर झालं. त्याच्यानंतर काही दिवसांनी ठाण्याच्या गडकरी रंगायतनमध्ये बाबूजींचा ह्या गीत रामायणाचा कार्यक्रम लागला होता. ठाण्यामधले काही मित्र मला म्हणाले, मला स्वतःलाही आवड होती, गीत रामायण कितीही वेळेला आणि प्रत्यक्ष बाबूजींच्या मुखातून ऐकल्यावर समाधान काही होत नाही, ही सगळ्या महाराष्ट्राची त्यावेळेला जी भावना होती तीच माझी होती. पुन्हा एकदा त्याच उत्साहाने, त्याच बाबूजींबद्दलच्या असणाऱ्या आदराने मी गडकरी रंगायतनमध्ये दोन चार निवडक मित्रांबरोबर गीत रामायण ऐकायला दाखल झालो. पडदा उघडला आणि शिवाजी मंदिरमध्ये जे काही पहिल्या 5-10 मिनिटांमध्ये झालं त्याची एक कार्बन कॉपी, नवे नवे झेरॉक्स कॉपी किंवा तोच व्हिडिओ परत रिप्ले केल्यासारखा एक प्रसंग त्या सभागृहामध्ये घडला. बाबूजींनी तसंच खाकरून खोकरून सांगितलं की तब्येत बरी नाहीये, घसा खराब आहे, तरी मी गाणार आहे. परत एकदा टाळ्यांचा कडकडाट झाला. त्याच्यानंतर महिन्या दीड महिन्याच्या अंतराने बाबूजींचा गीत गायनाचा कार्यक्रम पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरामध्ये होता आणि त्याच वेळेला अनायसे मी पुण्यामध्ये असल्यामुळे पुण्यामध्ये हा गीत गायनाचा कार्यक्रम आपण त्याला हजेरी लावायची असं मी निश्चित केलं. पुण्यामधल्या 5-7 मित्रांना घेऊन आम्ही या कार्यक्रमाला जाण्याचं निश्चित केलं. पण त्याच्या आदल्या दिवशी एके ठिकाणी जेवायला बसलेले असताना त्याच माझ्या मित्रमंडळींबरोबर उद्याच्या कार्यक्रमाबद्दल मला काय अपेक्षित आहे हे सांगून टाकलं की बाबा शिवाजी मंदिर आणि गडकरी रंगायतनला असं असं झालं, आता उद्याही कदाचित असंच होण्याची दाट शक्यता आहे. त्या मित्रांनी मान डोलावली, आपलं जेवण संपवलं. दुसऱ्या दिवशी प्रत्यक्ष कार्यक्रमाच्या स्थळी माझे ते 5-7 निवडक मित्र आणि आम्ही जेव्हा या गीत रामायणाच्या कार्यक्रमाला पुण्यामधल्या टिळक स्मारक मंदिरामध्ये गेलो, पडदा उघडला, सुरुवातीचं झालं आणि जे शिवाजी मंदिरमध्ये घडलं, गडकरी रंगायतनमध्ये घडलं, ते पुन्हा पुण्याच्या टिळक स्मारक मंदिरामध्ये घडलं. बाबूजींनी तसंच सांगितलं की तब्येत खराब आहे, घसाही त्रास देतो, पण गाणार आहे. तिथेही टाळ्यांचा कडकडाट झाला. बाबूजींबद्दल एक आदराच्या भावनेची लाट संपूर्ण सभागृहावर गेली. पण माझ्या आजूबाजूला माझे जे निवडक मित्र बसलेले होते त्याच्यामधला शशांक पाळंदे नावाचा जो मित्र होता तो सरळ उठून उभा राहिला. त्याने बाबूजींकडे बघून हात जोडले आणि त्यानंतर अतिशय शांत संयमी स्वरामध्ये बाबूजींना सांगितलं की बाबूजी, आपली तब्येत साथ देत नसेल आणि घसाही खराब असेल तर आज आपण गायन करू नका. आम्ही तिकिटाचे पैसेही परत मागत नाही. आम्हाला आपल्या तब्येतीची काळजी आहे आणि आज आपण गायन केलं नाही तरी आपल्याबद्दल आमच्या मनामध्ये असणारा जो आदर आहे तो यत्किंचितही कमी होणार नाही. आता बाबूजी अवाकपणे या आमच्या शशांककडे बघायला लागले. सगळं सभागृह मागे वळून या शशांककडे बघायला लागलं. शशांक खाली बसला. बाबूजींनी फारशी त्याच्यावर काही प्रतिक्रिया दिली नाही आणि पुढचा गीत रामायणाचा कार्यक्रम अतिशय सुंदरपणे विलोभनीय म्हणावा असा सादर केला.
आता या सगळ्यामध्ये मला जी खटकणारी गोष्ट होती ती आपल्या लक्षामध्ये आत्तापर्यंत आली असेल आणि त्यालाच मी म्हणतो की सहानुभूतीची भीक मागण्याचा हा प्रयत्न आहे. बऱ्याच वेळेला बऱ्याच ठिकाणी आपल्या आयुष्यामध्ये अशा घटना आपल्या आजूबाजूला घडतात. आपल्याला त्या वेळेला ते चुकीचं वाटतं, पण आमच्या शशांकने जे धाडस दाखवलं ते मात्र आपण दाखवत नाही. आणि कलावंतांच्या दृष्टीने जर विचार केला तर त्यांनी असं का करावं हा माझ्या मनामधला यक्ष प्रश्न असतो. तुम्हाला तिकिटाचे पैसे, तुमची बिदागी मिळालेली आहे, तुम्ही आपली कला सादर करणार आहात, करत आहात, त्याबद्दल गुणगौरव, पारितोषिक, लोकांच्या मनामध्ये असणारं मानाचं स्थान तुम्हाला लाभलेलं आहे. मग लोकांच्या अपेक्षांप्रमाणे त्या त्या दिवशी रंगमंचावरून आपली कला सादर करून तिकीटं काढून आलेल्या प्रेक्षकांना पुरेपूर आनंद देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून आपण का थांबत नाही? त्याच्यावरही थोडंसं काहीतरी आयसिंग ऑन the cake म्हणतात असं आपल्याला का लागतं? लोकांनी तुम्ही म्हटल्याप्रमाणे पैसे दिलेले आहेत, मग त्यांना अपेक्षित असणारा आनंद देणं हे तुमचं कर्तव्य आहे. जर तुमचा घसा साथ देत नाहीये तर त्या दिवशी तुम्ही लोकांच्या पुढे कार्यक्रम सादर करता कामा नये आणि मग जे काय होईल त्याला धडाडीने सामोरं गेलं पाहिजे. तीनही वेळेला कार्यक्रम अति उत्कृष्टपणे पार पडला. गायनाचे जे सगळे बारकावे, खुबी किंवा त्यातला जो आनंद होता तो तिन्ही दिवशी लोकांना पुरेपूर मिळाला होता. मग तुमच्या तब्येत खराब असण्याचं जे काही तुम्ही कारण सांगितलं ते खरं का खोटं हा प्रश्न माझ्या मनात तरी आल्याशिवाय राहत नाही. सहानुभूतीची अशी भीक म्हणून मी या सगळ्या प्रकाराला म्हणतो. तसंच आपल्या महाराष्ट्रामध्ये काही वर्षापूर्वी एक नाटक गाजलं होतं, मी नथुराम गोडसे बोलतो. कल्याणच्या आचार्य अत्रे रंगमंदिरामध्ये त्याचे सुरुवातीचे जे काही प्रयोग झाले त्यापैकीच एक प्रयोग होता. संध्याकाळी 8:30 वाजताचा तो कार्यक्रम म्हणजे प्रयोग होता. लोक उत्सुकतेने सभागृहामध्ये म्हणजे आचार्य अत्रे रंगमंदिरामध्ये जमलेली होते. हाऊसफुल होता. 8:30 झाले, 8:45 झाले, 9 झाले आणि 9:30 झाले तरी नाटकाची पहिली घंटा वाजेना किंवा तो पडदा उघडेना. लोक चुळबुळ करत होती. आतमध्ये कसले ना कसले स्टेजच्या मागे आवाज येत होते, पण नाटकाचा पडदा मात्र उघडत नव्हता.
9:30 वाजता म्हणजे 9:30 वाजून गेल्यानंतर 2-4 मिनिटांनी पडद्याच्या आतून अचानक उद्घोषणा म्हणजे अनाऊन्समेंट सुरू झाली. त्या नाटकामध्ये काम करणारा एक प्रथित यश असा नट म्हणजे जो प्रमुख भूमिकेमध्ये होता तो पडद्याच्या मागून अनाऊन्समेंट करत लोकांना सांगत होता की सिनेमाच्या शूटिंगमध्ये मी व्यस्त राहिल्यामुळे कल्याणमध्ये पोहोचायला मला उशीर झाला आणि त्यामुळे या नाट्यप्रयोगाची सुरुवात व्हायला थोडा उशीर झाला. आता मूलतः या सगळ्या गोष्टी जे त्यांनी सांगितलं ते 100% खरंही असू शकतं असं धरलं तरी क्षमा याचना करताना तुम्ही मी शूटिंगमध्ये सिनेमाच्या व्यस्त होतो हे सांगण्याची खरं तर गरज नाही. सर्वसाधारणपणे कार्यक्रमाला उशीर झाल्यानंतर ज्या मोजक्या माफक शब्दामध्ये लोक म्हणजे त्या प्रसंगाचे त्या कार्यक्रमाचे आयोजक माफी मागतात तेच शब्द तुमच्याकडनं अपेक्षित आहे. काही अपरिहार्य कारणामुळे कार्यक्रम सुरू होण्याला विलंब झालेला आहे, त्याबद्दल क्षमस्व. आता कार्यक्रम आम्ही सुरू करतो आहोत. इतक्या सोप्या साध्या सरळ शब्दामध्ये जर कोणी हे सांगितलं असतं तर मला आणि मलाच नव्हे तर तिथे असलेल्या सगळ्या प्रेक्षकांना ते अधिक भावलं असतं. शुभेच्छांची अशी भीक मागणं खरं तर मला आवडत नाही आणि मला खात्री आहे की आपल्यालाही ते आवडत नाही, आपल्यालाही ते कुठेतरी खटकतं. पण प्रथित यश म्हणावे असे बनचुके ज्यांना लोकांनी आदराने डोक्यावर घेतलेलं आहे असे कलावंत सुद्धा ऐन वेळेला काहीतरी कारण काढून मोठ्या चलाखीने आपल्याकडून अशी एक सहानभूतीची भीक मागतात तेव्हा मला कुठेतरी ते खटकतं. कदाचित आपल्यालाही ते खटकत असेल. आज मी बोललो, आतापर्यंत आपण बोलला नाही एवढाच त्याचा अर्थ आहे.